Datta Meghe world academy pre स्कूलच्या मुलांसाठी गरबा नाईटचे आयोजन प्री स्कूलचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि प्रशासन दत्ता मेघे वर्ल्ड अकॅडमीच्या जरना राजपूत, त्याचप्रमाणे शाळेच्या ट्रस्टी पुष्पा मेघे, रीमा बसीन, अर्जुन मेघे, डॉक्टर रेश्मा मेघे, प्रिन्सिपल राजीव गर्ग, व्हाईस प्रिन्सिपल कवल मॅडम, प्रशासकीय विभागाचे संतोष राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली ऐरोली सेक्टर सोळा मधील श्रीमती राधिकाबाई मेघे विद्यालयाच्या प्रांगणात करण्यात आले होते, ज्यामध्ये लहान मुलांनीच नव्हे तर त्यांच्या मातांनी देखील सहभाग घेतला होता. नवी मुंबई ऐरोली दत्ता मेघे world academy pre primary स्कूलमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणाला सांस्कृतिक वळण देण्यासाठी तथा मुलांच्या सर्वांगीण विकासाला चालना देण्यासाठी नेहमीच विविध उपक्रम राबवत असतात. त्याच अनुषंगाने आई आणि मुलांमधील असणारे प्रेमाचे नाते हे अजून घट्ट व्हावे यासाठी गरबा नाईटचे एक दिवसीय आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये विद्यार्थ्यांनी, पालकांनी आणि शिक्षकांनी मोठ्या आनंदाने सहभाग घेत गरबा खेळण्याचा मनमुराद आनंद घेतला. यावेळी शालेय मुलांसह ऐरोली समुदायातील तरुण सहभागींचा उत्साही सहभाग दिसून आला. रंगीबेरंगी पोशाख आणि गरबांच्या सुरेल सुरांनी वातावरण आनंद वातावरणात आनंद आणि परंपरेने भरून गेले होते. मुलांमध्ये आत्मविश्वास, मूल्य आणि एकतेची भावना विकसित करण्यासाठी असे सांस्कृतिक कार्यक्रम खूप महत्त्वाचे आहेत, असे शाळा व्यवस्थापनाने सांगितले.
मुलांमध्ये आत्मविश्वास, मूल्य आणि एकतेची भावना विकसित करण्यासाठी असे सांस्कृतिक कार्यक्रम खूप महत्त्वाचे आहेत, असे शाळा व्यवस्थापनाने सांगितले. या कार्यक्रमाने सर्वांच्या चेहऱ्यावर हास्य फुललेले आणि त्यांच्या हृदयात स्मरणीय क्षण निर्माण झाले. याविषयी काही महिलांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले.
देखा एक ख्वाब तो ये दिल खिले हुए, दूर तक निगाह में है गुल खिले हुए. देखा एक ख्वाब तो ये दिल खिले हुए, दूर तक निगाह में है गुल खिले हुए. देखा एक ख्वाब तो ये दिल खिले हुए, दूर तक निगाह में है गुल खिले हुए.
लखन टिकली काळी काळी हिरोणी तसं तू चाली किती मजारी की पाणी नजारी खाडू खाडू की काळी जपात सगळी नींद बी लागेनी वेग चुपगली म्हातार लारनी तुम्हारा सागर किती बघन कोणाचा देखा देखा देखा.
हाय, हॅलो एव्हरीवन. मी अ, विद्या फुटक. माझी मुलगी विहाना फुटक, हिला आज आम्ही ऐरोली इथे गरबा कॉम्पिटिशनसाठी घेऊन आलोय. इथे स्कूलने मदर डॉटर, दत्ता मेघा स्कूलने मदर डॉटर थीम ठेवलेली आहे, जिथे आम्ही पार्टिसिपेट केलेलं आहे. होपफुली आम्ही विन होऊ आज.
माझी अ, माझं नाव श्रीकला डवले आणि माझी मुलगी निलांशी डवले दत्ता मेघे वर्ल्ड अकॅडमीमध्ये नर्सरीपासून ह्या शाळेत आहे. अ, ह्या शाळेच्या संदर्भात अ, खूप छान फीडबॅक किंवा खूप छान हे आहे, कारण अ, पालकांसोबत आई वडिलांना पण अ, ते सगळ्या प- म्हणजे प्रत्येक फंक्शनमध्ये इन्व्हॉल्व्ह करतात आणि अ, असं नाही की फक्त आईनी किंवा वडिलांनी, असं बरेच फंक्शन आहे ज्याच्यात आई वडील दोघे मुलांसोबत टाइम स्पेंड करू शकतात. दोघे आई वडील अ, कामात दिवसभर असताना पालकांसोबत खूप कमी वेळ भेटतं. मग ह्या अशा फंक्शनमध्ये येऊन आम्हाला पालकांसोबत बरंच टाइम आणि बरंच एन्जॉयमेंट, त्यांचा आवड निवड, खूप चांगली गोष्टी कळायला येतं.
नमस्कार, मी अ, कल्पना मनोज शिंगे. मी गुरु ग्लोबल प्री स्कूल प्रिन्सिपल आहे आणि आज मी नवरात्रीच्या प्रोग्रामसाठी ॲज अ जज म्हणून अ, दत्ता मेघे वर्ल्ड अकॅडमीमध्ये प्रोग्राम बघायला आलेली आणि ॲज अ जज मी पार्टिसिपेशन बघितलं, खूप छान होतं. मुलांच्या मध्ये खूप उत्साह होता, पॅरेंट्स पण खूप एन्जॉय करत होते आणि बक्षिसं तर इतकी होती की मुलांनी आणि मी सुद्धा एन्जॉय केलं. असेच प्रोग्राम यांच्या अ, आपल्या स्कूलमध्ये वारंवार होत ही माझी सदिच्छा. पॅरेंट्सने, आई आणि मुलांनी वेगवेगळ्या प्रकारचे कॉस्ट्युम, गरबा रिलेटेड ॲसेसरीज आणि त्याचा अ, भाग घेतलेला आणि वेगवेगळे कॉस्ट्युम बघण्यात आले आणि ते पूर्ण डान्स करून त्यांचा एकदम अ, खूप एन्जॉय करत होते. असेच प्रोग्राम वारंवार व्हावेत आणि आपण अ, ह्या ऐरोली नगरीमध्ये अजून सुंदर उपक्रम राबवू शकतो. The- Datta Meghe world अकॅडमीला माझ्या फार फार शुभेच्छा.
Evening. It was really a fun and pleasure organizing the entire event on behalf of my management of Datta Meghe World Academy.
And I feel this event was a big, big, big success because all uh, my uh, judges standing out here and their parents, all to all of us were very successful in making this evening a grand one. Because uh, I think as an educator, हम सबका एक ही मोटो है कि we bring culture in our education today. We create bonding between parents and children, and that's what we did by holding each other's hand. And I just request कि हम ऐरोली में एक साथ एजुकेशन को, अपने कल्चर को ऐसे ही ग्रो करते रहिए. Thank you, thank you so much.
Everyone, myself Jasleen Kaur. I'm the principal of Tiny Tots Nursery School, Sector one, Airoli. And जो आज प्रोग्राम हम लोग आए हैं एज अ जज रिप्रेजेंट करने दत्ता मेघे वर्ल्ड अकेडमी को, it was such a pleasure for us to come here and enjoy the vibes. The participants were so enthusiastic और जो बच्चे भी थे वो लोग भी बढ़ चढ़ कर, जो नहीं भी आ रहा है तो भी, बट हाँ, we will enjoy the group. The decoration was so good, full on Navratri vibes. बोलते हैं ना, नवरात्रि नौ दिन माँ दुर्गा के उनकी वर्शिप में करेंगे, उनके लिए डांस करेंगे. सो वो सब हमने आज के एक इवेंट में वो सब हमने किया है and that was so good to be a part of this. Thank you so much, Datta Meghe World Academy, for inviting us and for making us a part of this festive occasion. Thank you.